तस्करी करायचं असतंय का ना? तस्करी रोड.
तस्करवाले मोकार धरू धरू हाणू फडच्या काम.
अरे लाल चंदनची लाकडं आहेत ती.
चंदनाचा साप वगैरे
चंदनाचं रोपटा आणाय पाहिजे.
ते तिथं पुढं काहीतरी.
तिथं पुढं काहीतरी हा.
हळू हळू हळू, थांबा थांबा.
लागझुक लाईट आहे की?
स्टार्ट.
पहा आता तुम्हाला परिसर दाखवतो हा. हे बघा. आता एक मचान आहे इथं, त्या मचानावरती आपण चढून पाहण्याचा प्रयत्न करू. काय होतंय, रात्रीचे बारा एक वाजले आणि ही मचान आहे इथं बनवलेली. सगळीकडे पहा अंधार, एकदम काळा कुट्टा अंधार आहे. तुम्हाला आता टॉर्च लावून दाखवतो आजूबाजूच्या परिसरात. तुम्हाला टॉर्च लावून दाखवतो, जर काही दिसलं आपल्याला तर दिस. सगळं जंगल आहे इकडं पहा. आत्ताच एक निलगाई आढळली आम्हाला, तर ते काही शूटिंगमध्ये नाही आले. तर इकडून तुम्हाला परिसर दाखवतो. हे पहा, पूर्ण वरती डोंगर आहे, संपूर्ण डोंगर दिसतोय झाडेत. बरं, ही टॉर्च अशी आहे का कमीत कमी एक किलोमीटर. पाऊस चालू आहे थोडा थोडा. हे पहा, एकदम शांतता आहे. बॅटरीच्या उजेडाने काय होतं, बारकाले बारकाले कीटक आहेत ना, ते येत आहेत. आम्ही बऱ्याच वेळी तर दोन वेळा येऊन गेलो, पण काय अजून आम्हाला आढळलं नाही. बा डोंगराची हे बघ, डोंगराची कर आहे. पॉज कर परत. छान आहे पहा, वरती सेंटरला आलोय आणि त्याने आम्ही पाहतोय, प्रयत्न करतोय काय दिसतंय का. इथं खाली शिड्या आहेत.
चलो. एक मस्त माझ्याने झाड आहेत, पण काय सुंत काय दिसलं नाही आम्हाला. संपूर्ण जंगल आहे तिथं. लांबून टर्न मारायचा लांब.
किती चमकलं वरती वरतीला वरतीला वरती नाही जाऊ दे, पुढे जाऊ दे गाडी, पुढे जाऊ द्या तुम्ही.
या काटात काय दिसणार आहे हो चमकलं तरी. जाऊ द्या पुढं.
चमकणार का भेंडी काहीतरी तिथं?
हा मला चमकलं ते, पण काटात काय दिसणार आहे?
इकडे वरती चमकलं.
हा दिसलं मला पण. मच्छन आहे मच्छन.